सर्वप्रथम मी श्री संत शिरोमणी जगनाडे महाराज, संताजी जगनाडे महाराज यांच्या पावन भूमीला, पावन स्मृतीला अभिवादन करतो. आज संताजी कल्याणकारी मंडळ यांच्या वतीने एकात्मता नगर या भागामध्ये संताजी पुण्यतिथीचा कार्यक्रम जो आयोजित केलेला आहे, त्या सर्वांचे मी सर्वप्रथम आभार मानतो. या मंचावर उपस्थित, कार्यक्रमाच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय गायकवाड साहेब, कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी डॉक्टर मावळे साहेब, प्राध्यापक अटवा भुसे सर, भंडारी सर, आदरणीय या संघटनेचे पदाधिकारी, ज्यांनी हे इथे एक युनिट तयार करून एका नवीन उपक्रमाला सुरुवात केली आहे, ते या संघटनेचे अध्यक्ष भुवनेश्वरजी साठवणे, किसनभाऊ वैद्य, जितेंद्रजी निंदेकर, मोरेश्वरजी बुडोने, अमोल मावणकर, किसनजी वैद्य, विकी वैद्य, नरेंद्रजी कापसे, या सर्व पदाधिकाऱ्यांचे मी, मला इथे बोलण्याची तुम्ही संधी दिली त्याबद्दल मी तुमचे प्रथमतः आभार मानतो. मित्रांनो, संताजीचा महाराजाबद्दल आतापर्यंत आपल्याला सांगोपांग यथांग माहिती मिळालेली आहे. मी त्याच्यावर फारसा प्रकाश पाडणार नाही. तपोवनातून तुझ्या उधळली संतजनाची वाणी, माती मधुनी तुझ्या जन्मल्या नररत्नाच्या खाणी. या नररत्नापैकी एक रत्न म्हणजे संताजी जगनाडे महाराज होते. या जगनाडे महाराजांचा व्यासंग एक आपण वारकरी व्यासंग म्हणूया, इतका प्रचंड होता की जेव्हा तुकारामाची गाथा जेव्हा बुडवल्या गेली तेव्हा त्यांच्या स्मृतीमध्ये हे सगळे अभंग तुकारामांचे होते आणि त्याच्यातून एक नवीन गाथा तयार झाली. हे सगळ्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. आज आपण संताजी जगनाडे महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त एकत्र आलो. का बरं एकत्र आलो, का बरं जयंती साजरी करायची? प्रश्न आपल्या मनामध्ये आला पाहिजे की आपण जयंती, पुण्यतिथी हे जे कार्यक्रम करतो कशासाठी करतो? तर याच्या मागे एकमेव उद्देश आहे की सगळे समाज एकत्र होत आहे, सगळ्या समाजाच्या संघटना आहे, परंतु आपल्या समाजाची पाहिजे तशी एकी अजूनही झाली नाही. हे निर्विवाद सत्य आपल्याला मान्य करावं लागतं. आताही आपण पाहिलं की इतक्या संघटना आहे, इतक्या संघटना आहे, महाराष्ट्रामध्ये आहे, देशामध्ये आहे तेली समाजाच्या, परंतु त्यांच्यामध्ये एक सूत्रता कुठेही नाही आहे.